आज मुलुंड येथे आमदार कोटेचा यांच्याकडून फिट इंडिया अंतर्गत मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये परिमंडळातील सुमारे 250 पोलीस अधिकारी व अंमलदारांनी ड्रग्ज फ्री मुंबई व सायबर सिक्युअर मुंबईसाठी रन करिता सहभाग नोंदवला.
आज मुलुंड मॅरेथॉनचं आयोजन इथे केलेलं होतं आणि त्या अनुषंगानं जे आहे पोलिसांचा जो 100 दिवसाचा कृती आराखडा चाललेला आहे, त्यामध्ये मुंबई पोलीस जे आहे ड्रगमुक्त मुंबई, ड्रग फ्री मुंबई असं करण्याबद्दल माननीय पोलीस आयुक्त सरांचे जे आदेश आहेत त्या अनुषंगानं ड्रग फ्री मुंबई आणि त्याचबरोबर सायबर सिक्युअर मुंबईचा संदेश देण्यासाठी आज मुलुंड परिमंडळातील जवळपास 250 पोलीस अधिकारी आणि अंमलदार या स्पर्धेत भाग घेतलेला आहे आणि 250 पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी 4 किलोमीटरचं रन जे आहे पूर्ण केलेलं आहे. पोलीस दलातर्फे ड्रगपासून दूर राहण्याचं आणि त्याचबरोबर सायबरच्या अनुषंगानं सुरक्षित राहण्याचं संदेश या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तंदुरुस्त राहणं हा पोलिसांचा एक म्हणजे मूळ भाग आहे आणि पोलीस सातत्याने ते काम करतं. पोलिसांचं जे लाईफ आहे दौडभागचं आहे आणि कामामध्ये आणि दैनंदिन व्यवहारामध्ये पण पोलीस दौडभाग करत आहे. पण आज इथे जे आहे एक संदेश, ड्रग फ्री मुंबई हा संदेश देण्यासाठी पोलीस धावत आहेत. सर्वांचा उत्साह पाहून खूप आनंद झाला.